की मला इथपर्यंत पोचण्यासाठी एक नाही दोन दोन पक्ष फोडावे लागले. तुम्ही जर बघितलं असेल, तुमच्याही कारकिर्दीमध्ये अनेक राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही पाहण्याचं काम केलं, पण दुर्दैवाने म्हणावं लागेल की या काळामध्ये राज्याचा एक उपमुख्यमंत्री सांगतोय की मला इथपर्यंत पोचण्यासाठी एक नाही दोन दोन पक्ष फोडावे लागले, हा माझा मेरिट आहे आणि मग मी इकडे आलेलो आहे. हे कधी ऐकलंय तुम्ही? उद्योग या नेऊन जाण्याचं काम ज्यावेळी करत होते, मला माहित आहे या गोष्टीचा मी साक्षीदार आहे की ज्यावेळी फॉक्सकॉनचा उद्योग तळेगावमध्ये येत होता, अनिकेतजी तुम्ही मी आपण अशी जी आपण असाल, भरतजी आपण इकडे बसलेला जी मंडळी, आदित्यजींनी येऊन तिकडे विरोध यासाठी करण्याचं काम केलं की जागा तयार होती, सर्व काय गोष्टी होती, निव्वळ गुजरातच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून फॉक्सकॉनचा उद्योग हा गुजरातमध्ये नेऊन जाण्याचं काम केलं. त्यावेळी आपले खासदार तोंडात बोट घालून बसले होते का? कोणाचा रोजगार गेला? 1 लाख लोकांना कदाचित ते रोजगार त्या फॉक्सकॉनच्या एका निर्मितीमध्ये मिळाली असती. आणि म्हणून आमचा प्रश्न असा आहे की या तरुणांना बेरोजगार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.